मित्रांनो, हे बघा नाला आहे आणि तो बघा माणूस त्या कचऱ्यातून काहीतरी शोधतोय, बाटल्या वगैरे दिसतंय का? तर बघा एवढ्या घाण पाण्यातून तो चालतोय बघा. तर अशा प्रकारे ही तफावत आहे. कुठे टावर मध्ये राहणारा माणूस आणि कचऱ्यातून आपले बाटल्या भंगार आपला रोजगार शोधणारा माणूस, तफावत आहे ना? ते बघा सगळं वातावरण दिसेल तुम्हाला, बिल्डिंगचं वातावरण दिसेल, दूरवर दहा माळ्या पंधरा माळ्याच्या बिल्डिंगा दिसतील. पण एक गरीब माणूस जिथं घाण पाणी वाहतंय तिथून सुद्धा आपला रोजगार शोधतोय. तर ही तफावत, हा फरक आपल्या ध्यानी यायला पाहिजे. त्यासाठी नियोजन पाहिजे. नियोजन म्हणजे कुणाचं नियोजन? आपलं स्वतःचं सुद्धा. आपण स्वतःमध्ये जर विचार केला की बाबा काहीतरी मला बनायचंय, काहीतरी बनून दाखवायचं, तरच तुम्ही करू शकता. या धकाधकीच्या जीवनात, या प्रवाहात प्रत्येक जण वाहतोय. जसं हे पाणी वाहतंय, हे पाणी जाऊन पुढे समुद्राला मिळेल, हा त्याची वाफ होईल, ते वर जाईल. याचं जी अवस्था चालू आहे तशीच माणसाची असते. या जन्मातून कोणत्या जन्मात जाईल ते तर लिखित आहे, खरं काय आहे ते आपल्याला माहित नाही. म्हणून आपण जीवित आहे, श्वास घेतोय, हेच खरं सत्य आहे. आणि श्वास घेईपर्यंत आपण आपलं कसं वागायचं हे आपल्याला समाज समजायला पाहिजे. तरी माझे हे विचार माझ्यापुरते मर्यादित नाही, पण मी काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करतो. हा प्रत्येकाच्या ध्यानी मनी आला तर माणूस आपलं भविष्य बनवू शकतो. तर चला, सत्य कोणी चुकवू शकत नाही, हे चालत आलेलं आहे, चालत राहणार. त्याच्यातून ज्याने मार्ग काढला तो यशस्वी होतो, ज्याने मार्ग नाही काढला तो अशा धकाधकीच्या जीवनात वाहत जातो आणि शेवटी त्याला निरोप घ्यावा लागतो या जगाचा. तर धन्यवाद मित्रांनो. Okay, bye, see you.